महाराष्ट्रातील गड किल्ले असोत किंवा या लेणी असोत, या दोन्ही गोष्टी आपल्याच इतिहासाचा भाग आहेत, ज्यांचा आपण संवर्धन करायला हवं. हा आपलाच इतिहास आहे आणि आपलाच वारसा आहे.
लोहगड बघितल्यानंतर परत येताना रस्त्यातच भाजे लेणी आहेत, ज्या बघायला आम्ही आता आलो. तर इथे पायऱ्यानेच वर वर जायचंय. चला.
तर मित्रांनो, आपल्या तीन भागांच्या छोट्याशा मालिकेचा हा तिसरा आणि शेवटचा भाग आहे. कार्ला लेणी आणि लोहगडचा प्रवास आपण मागील दोन भागांमध्ये केला. त्याचे व्हिडिओ जर तुम्ही बघितले नसतील तर तेही नक्की बघा. तर आज आपण बघणार आहोत भाजे लेणी. कार्ला लेणी आणि लोहगड प्रमाणे इथंही तुम्हाला प्रत्येकी पंचवीस रुपयांचं तिकीट काढावं लागेल. काही वेळ पायऱ्या चढून आपल्याला वर जावं लागतं. थोडं वर गेलं की आपल्याला दिसतात त्या प्राचीन भाजे लेणी. सह्याद्रीच्या काळ्या भिन्न कातळांमधून निर्माण झाला आहे एक इतिहास सृजनाचा, काळाशी टक्कर देणाऱ्या मानवी जिद्दीचा, लेणींच्या स्वरूपात टिकून असणाऱ्या या इतिहासाच्या पडद्याआड डोकावणारा हा व्हिडिओ.
तर आता मी भाजे लेणी इथे आलोय आणि इथला परिसर आम्ही सगळे मिळून आता बघत आहोत.
भाजे लेणी हा भारतातील पुणे शहराजवळ असलेल्या इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकातील बावीस दगडी लेण्यांचा समूह आहे. ते भारतातील सुरुवातीच्या बौद्ध रॉककट आर्किटेक्चरचे सर्वात महत्त्वाचे उदाहरण मानले जातात. लेणी सह्याद्री पर्वताच्या बेसाल्ट खडकांतून कोरण्यात आली होती आणि शतकानुशतके बौद्ध भिक्षूंसाठी मठ म्हणून कामी आली. भाजे लेणीमध्ये चैत्य, विहार, स्तूप आणि स्तंभांसह विविध प्रकारच्या रचनांचा समावेश आहे. संकुलातील सर्वात प्रभावशाली रचना म्हणजे चैत्यगृह, ज्याला घोड्याच्या नालांची छत आहे. त्यात सत्तावीस खांब आहेत. खांब हे साधे अष्टकोनी आहेत आणि ते आतील बाजूस निमुळते आहेत. पूजेसाठी मागच्या बाजूला तीन पॉईंट चार पाच मीटर व्यासाचा स्तूप ठेवला आहे. चैत्यगृहाचा दर्शनी भाग अत्यंत सुशोभित केलेला आहे आणि ख्रिस्तपूर्व दुसऱ्या शतकाची खरी प्रतिकृती आहे. येथे लक्षात आलेले देणगीदार शिलालेख हे कोणत्याही विशिष्ट सत्ताधारी घराण्याला किंवा घराण्याचे श्रेय देत नाहीत. येथील उत्खननात चैत्यगृह, विहार यांचा समावेश आहे. सह्याद्री महाराष्ट्राचा मानबिंदू. या सह्याद्रीच्या कडेकपाऱ्यांतून इतिहासाच्या पाऊलखुणा आढळतात. सह्याद्रीमध्ये निर्माण झालेल्या गडकोटांच्या यशोगाथा जगप्रसिद्ध आहेत. या सह्याद्रीच्या उदरात सुमारे दोन हजार वर्षांपासून महाराष्ट्रातील कारागिरांनी केवळ छिन्नी हातोड्याचे घाव घालून अनेक लेणी निर्माण केली. भारतात असलेल्या एक हजार लेणींपैकी आठशे लेणी या महाराष्ट्रातच आहेत. आता प्रश्न पडतो की भारतात इतक्या मोठ्या प्रमाणात बौद्ध लेणी का सापडतात?
इसवी सन पूर्व सहाव्या शतकात गौतम बुद्ध यांनी बौद्ध धर्माच्या तत्वज्ञानाचा पाया रचला. सोप्या व साध्या भाषेत सर्वसामान्य जनतेला समजेल अशी शिकवण दिली. त्यांच्या या शिकवणीने प्रभावित होऊन तत्कालीन समाजातील व्यापारी वर्गाने मोठ्या प्रमाणात या तत्वज्ञानाचा स्वीकार केला होता. इतकेच नाही तर व्यापारी व्यापाराच्या निमित्ताने जिथे गेले तिथे बौद्ध धर्माची शिकवण आपल्या सोबत घेऊन गेले. त्यामुळे बहुतांश लेणी ही व्यापारी मार्गावर आढळतात. केवळ भारतातच नाही तर भारताबाहेर बौद्ध धर्माच्या प्रसाराचे काम याच बौद्ध तत्वज्ञान आत्मसात करणाऱ्या व्यापारी वर्गाने केले आहे.
बरं झालं कालपासून पाऊस होतोय, आज एकदम फिरण्यासारखं वातावरण आहे, मस्त वाटतंय, मजा येते. आपण खालून येत होतो ना रस्त्याने तेव्हा दिसत होत आहे. एकाच दिवसातलं आमचं हे तिसरं ठिकाण आहे. एकदम शांतपणे निवांतपणे आम्ही सगळे ठिकाणं बघितले. सकाळी खरं तर लवकर निघालो त्यामुळे हे शक्य झालं. थोडीफार उष्णता जाणवते आधीमध्ये, पण विशेष काही त्रास नाही. इथे दरवाजाला कुलूप लावलंय आणि आत काय हे कळायला काहीच मार्ग नाही.
भाजे लेणी अरबी समुद्रापासून पूर्वेकडे दख्खनच्या पठारापर्यंत जाणाऱ्या प्राचीन व्यापारी मार्गावर भाजे गावापासून सुमारे चारशे फूट उंचीवर वसलेल्या आहेत. या स्थानामुळे लेणी प्रवाशांसाठी सोयीस्कर थांबण्याचे ठिकाण बनले आणि त्यामुळे संपूर्ण भारतात बौद्ध धर्माचा प्रसार होण्यास मदत झाली. जवळ असलेल्या बेडसे आणि कार्ला लेणीमुळे भाजे लेणीचे महत्त्व अधिकच वाढते. सर्व लेणी इसवी सन पूर्व तिसरे शतक ते इसवी सनाच्या दुसऱ्या शतकापर्यंतच्या आहेत. चैत्यगृहातील काही रंगवलेल्या बुद्ध प्रतिमांवरून साक्षांकित केल्याप्रमाणे पाच सहाव्या शतकापर्यंत हा समूह व्यापलेला होता.
आम्ही आज सगळ्यात आधी कार्ला लेणी केल्या, त्यानंतर लोहगड बघितला आणि मग भाजे लेणी बघायला आलो. तर पुण्याजवळ असे बरेच छोटे मोठे ठिकाण आहेत जिथे आपण बघू शकतो आणि सुट्टीच्या दिवशी मस्तपैकी तिथं फिरू शकतो. चांगला अनुभव मिळतो आणि बऱ्याच नवीन गोष्टी बघायला मिळतात, सोबतच नवीन लोकांना भेटायलाही मिळतं. तर माझं सगळं आता बघून झालेलं आहे आणि आता आमचा परतीचा प्रवास सुरू होतोय.